तसंच solapur शहरातील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडून प्रस्तावित 2 उड्डाणपुलाच्या करता ते उड्डाणपूल करायला तयार आहेत, परंतु ते म्हणतात की आम्हाला जमीन पाहिजे आणि जमिनीचा मोबदला देण्याची गरज आहे, तर तो पण शासनाचा जो काही हिस्सा आहे तो पण देण्याचं मी कबूल केले. साधारण 101 कोटी शासनाचा हिस्सा आहे, त्यातले 41 कोटी प्राप्त आहेत, परंतु अजून 60 कोटीची गरज आहे. मी पुढच्या आठवड्यात म्हणजे नवीन आठवड्यामध्ये हे पैसे देण्याचं काम करतो. म्हणजे सेक्शन नंबर 1 जुना पुणा नाका ते पत्रकार चौक साधारण 5.45 किलोमीटर लांबीचा आणि सेक्शन 2 मधला जुना बोरामणी नाका ते मोरारका बंगला हे 5 किलोमीटरचा, अशा पद्धतीने ही दोन्ही प्रश्न त्याच्यातनं मार्गी लागतील.